खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरजेतील प्रभाग 5 मध्ये खड्डे का बड्डे अनोखे आंदोलन. गणेश उत्सवाच्या आत रस्ते खड्डेमुक्त करा अन्यथा बोंबमारो आंदोलन. सादिक पठाण. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मधील शास्त्री चौक ते पंचशील नगर येथे एक वर्षात रस्त्यांची चाळण झाली आहे. सदरचा रस्ता मागील 14 एप्रिल 2023 रोजी 57 लाख रुपये खर्च करून करण्यात आला होता, पण पुढच्या वर्षभरातच सदर रस्त्यावर खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आज शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण, आम्ही मिरजकर ग्रुप व बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर केक कापून खड्डे का बड्डे असं अनोखं आंदोलन केलं. आंदोलनात त्यांनी प्रभाग 5 मधील रोडवरील खड्ड्यांचा केक कापून वाढदिवस साजरा केला. याबाबत मनपा बांधकाम विभागाला विनंती करून सदर रस्ता ठेकेदाराकडून करून घेण्यात यावा म्हणून वारंवार मागणी केली गेली, पण जाणीवपूर्वक ठेकेदाराला पाठीशी घालण्यात आलं. त्यामागे काहीतरी वेगळे कारण असावे असा आरोप देखील शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी केलाय. त्याचबरोबर येत्या 7 सप्टेंबरपासून गणेश उत्सवाला देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे या रस्त्याबरोबर मिरज शहरातील सर्व प्रमुख रस्ते खड्डेमुक्त करण्यात यावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे. अन्यथा पुढील 8 दिवसात मिरज महापालिका उपायुक्त यांच्या केबिनमध्ये घुसून बोंबमारो आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी दिलाय. त्यांनी केलेल्या या अनोख्या आंदोलनाची मोठी चर्चा सुरू आहे.
सध्या आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मधील शास्त्री चौक ते पंचशील नगर ह्या रस्त्यावर उभे आहोत. मागील 14 एप्रिल 2023 आंबेडकर जयंतीच्या वेळी हा रस्ता 57 कोटी रुपये खर्च करून करण्यात आलेला होता, परंतु पुढच्या 6 महिन्यातच या रस्त्यावर खड्डे पडण्यास सुरुवात झालेली आहे. याबाबत आम्ही महानगरपालिका प्रशासनाचे वारंवार निवेदन देऊन विनंती करून हा रस्ता लवकरात लवकर ठेकेदारकडून करून घ्यावा ही विनंती करून देखील महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. ठेकेदारकडे 3 वर्ष रस्ता दुरुस्ती करण्याचे काम असून देखील ठेकेदार का मागे सरकत आहे ते आम्हाला कळत नाही. म्हणून आज आम्ही मिरजकर ग्रुप असू दे, शिवसेना शिंदे गट असू दे, आमचे मित्रपक्ष भाजप असू दे, यांनी सगळ्यांनी मिळून खड्डे का बड्डे म्हणून एक वेगळ्या प्रकारचा जाहीर निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर येत्या 7 सप्टेंबरपासून मिरजेत गणेशोत्सव सणाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मिरजेचे सर्व प्रमुख मार्ग देखील खड्डेमुक्त झाले पाहिजेत. पुढील 8 ते 10 दिवसात सर्व रस्ते खड्डेमुक्त नाही झालेत, सर्व आम्ही मिरजकर टीम असू दे, शिवसेना शिंदेगट असू दे, भारतीय जनता पक्ष असू दे, सगळे मिळून उपायुक्त यांच्या ऑफिसमध्ये घुसून बॉम्ब मारून यांचा निषेध करणार आहोत. कृपया याची बांधकाम विभागाने व उपायुक्त यांनी नोंद घेऊन लवकरात लवकर मिरजेतील हा आणि हा रस्ता लवकरात लवकर सुधारून घ्यावा, अन्यथा पुढील होणाऱ्या आंदोलनास महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.